जान्हवी समोर आला Jayantचा खरा चेहरा. Jayantने केली जान्हवीला शिक्षा. लक्ष्मी निवास मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच आपल्याला बघायला मिळालं की Jayantचा खरा चेहरा काय आहे, तो जान्हवीसाठी किती पॉझिटिव्ह आहे. आणि अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा आपल्याला हेच बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्यात दिसतंय की जान्हवी आणि Jayant एका पार्टीला गेले आहेत, जिथे बेस्ट कपल म्हणून त्यांना केक कटिंग करण्याची संधी मिळते. सगळेच हे सेलिब्रेशन एन्जॉय करतात आणि त्यानंतर मात्र तिथे जमलेली मंडळी जान्हवीला गाणं गाण्यासाठी सांगतात आणि त्यांच्या आग्रहाखातर जान्हवी गाणं गायला सुरुवात करते. हे बघून मात्र Jayantला खूपच तिचा राग येतो आणि त्यानंतर Jayant खूपच ड्रिंक करतो, तिथे ग्लास सुद्धा फोडतो. आणि त्यानंतर जेव्हा जान्हवी आणि Jayant घरी येतात तेव्हा तो जान्हवीला म्हणतो की आता तू माझ्यासाठी गाणं गा म्हणून. पहिले तर जान्हवी त्याच्या आग्रहाखातर गाणं गाते, पण त्यानंतर ती त्याला म्हणते की Jayant, मला खरंच आता खूप झोप येते, मी झोपू का? तेव्हा Jayant रागाने तिच्याकडे बघतो आणि तिला म्हणतो की त्या माणसांच्या आग्रहाखातर बाहेर तू गाणं गायलंस ना, आता माझ्या आग्रहाखातर तू गाणं गायचं म्हणून. जान्हवीला झोप येत असते, तिची तब्येत ठीक नसते, तरी सुद्धा Jayant तिला ही शिक्षा देतो आणि तिच्याकडून रात्रभर गाणं गाऊन घेतो. जान्हवी अचानक सोफ्यावर कोसळते, तरी हे बघून Jayantला राग येतो. तो तिची मदत करत नाही तर तिला शिक्षा देतो. त्यानंतर बघायला मिळते की दुसऱ्या दिवशी लक्ष्मीचा फोन जान्हवीला येतो आणि जान्हवीचा आवाज बसलेला असतो. त्यामुळे लक्ष्मी तिला विचारते की काय झालंय तुला, तुझा आवाज असा का येतोय? आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Jayantचा खरा चेहरा जान्हवी समोर आल्यानंतर ती लक्ष्मीला Jayantचं सत्य सांगेल का आणि ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.